माझे नाव अर्थव चंद्रकांत फाळके, इयत्ता चौथी. बदली पत्रलेखन. श्री सुजाता जयद्रथ खंडागळे मॅडम यांच्या बदलीबद्दल पत्रलेखन. माझे नाव अर्थव आहे. मी इयत्ता चौथीत शिकतो. मला खूप वाईट वाटते की तुमची बदली झाली म्हणून, पण तुम्ही प्लीज तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका, कारण तुम्ही मला पहिलीपासून मी तुम्हाला टीचर म्हणून ओळखतो. पण तुमची बदली कशामुळे झाली? मला तुमची आठवण येईल. मला तुम्ही सांगितलेले वचन आगले, पण तुम्ही इथे नसतात. मला पाचवीत जायला फक्त एक वर्ष राहिले आहे. तुम्ही चौथी माझी पार पाडस्तोवर तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका म्हणतोय, कारण तुम्ही खूप काही शिकवतात. तुम्ही गेलात तर पण तुम्ही आम्हा सर्वांना विसरू नका. आम्हाला तुम्ही चांगले शिकवता. मला चौथीपर्यंत शिकवा, मग तुम्ही बदलीला जावा. टीचर, तुम्ही आम्हाला जर शिकवले, पण तुमची बदली झाली म्हणून तुम्ही आम्हाला विसरायचे नाही व परत आपल्या शाळेत आम्हाला भेटायला यायचे. टीचर, मी तुमचे प्रेम माय कधीच विसरू शकत नाही. टीचर, तुम्ही कोणत्या तर म्हणजे नागपंचमीच्या व रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी तुम्ही रक्षाबंधनाचे व नागपंचमीचे चित्र काढतात. मला चित्रे खूप आवडतात, म्हणून मी तुम्हाला सोडून जाऊ नका म्हणतो का आम्हाला खूप दुःख वाटेल. आम्हाला शाळेत आले की पहिल्यांदा आम्ही तुमची आठवण करणार. तुमची बदली झाली म्हणून आम्ही रडलो. तुमची बदली दिवाळी झाल्यावर होणार होती, आज कसं काय झाली? त्याच दिवशी पालक मीटिंग होती. त्याच दिवशी महिला खूप रडल्या व त्यानंतर पण खूप दुःख झाले. तुम्हाला पण खूप दुःख झाले असेल. तुम्ही आम्हाला प्रश्नमंजुषाचे पेपर आणले होते. तुमची माया आम्हाला खूप आठवेल. त्या शाळेत तुम्ही येणार येणार तुम्हाला आमची आठवण आली तर फोन करा किंवा आम्ही तुम्हाला फोन करणार व तुम्ही पण आम्हाला फोन करा. टीचर, प्लीज जाऊ नका बदलीला, कारण तुम्हाला खूप वाईट वाटेल. तुम्ही आम्हाला शिकवले व तुम्ही आमचे खूप चांगले केले.